साक्री शहरातील चंद्रकांत मंगल कार्यालयाला माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी भेट दिली व कामाची माहिती जाणून घेतली. मंगल कार्यालयाचे काम अंतिम टप्प्यात असून लवकरच काम पूर्ण केले जाईल व त्यासाठी निधी लागेल ते देखील देण्यात येईल. गोरगरिबांचे शुभकार्य अत्यंत कमी खर्चात व्हायला पाहिजेत, त्यासाठी सुसज्ज व सर्व सोयींनी युक्त मंगल कार्यालयाच्या दुरुस्तीसाठी माजी आमदार चंदूभैया यांनी नव्वद लाख रुपयाची निधी उपलब्ध करून दिला होता. पूर्वीचा मंगल कार्यालय आता चित्रपटगृहासारखे दिसू लागले आहे. दुरुस्तीसाठी दिलेल्या लाखोचा निधी नानासाहेब नागरे यांनी व्यवस्थित खर्च करून गोरगरीब जनतेच्या शुभकार्यासाठी कमी दरात उपलब्ध करून देण्यात असल्याचे माहिती चंदूभैया यांनी दिली. मंगल कार्यालयातील लाईट फिटिंग व फॅन आणि बाहेरील कंपाऊंडचं काम बाकी असल्याची माहिती देखील देण्यात आली. नावाजलेल्या सेवाभावी संस्थेला जर मंगल कार्यालयाची जबाबदारी दिली तर साक्री नगरपंचायतीला रक्कम मिळेल व मंगल कार्यालयाची देखभाल देखील वेळेवर केली जाईल व मंगल कार्यालयाची इमारत आणि परिसर देखील नेहमी स्वच्छ राहील अशी माहिती भैयांनी दिली. यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगराध्यक्ष नानासाहेब नागरे, साक्री नगरपंचायतीवर मुख्य अधिकारी दीपक पाटील, नगरसेवक सुमित नागरे, अमित नागरे, प्रमोद नागरे, युवराज मराठे, दयानंद मराठे, अशोकगिरी महाराज, गोटू जगताप, नासीर शेख सह जयू अण्णा ग्रुपचे मित्र उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
चंद्रकांत मंगल कार्यालयाची निर्मिती मोठ्या उद्देशाने साक्री ग्रामपंचायत असताना नानासाहेब नागरे आणि आम्ही सर्व मित्रपरिवाराने केलेली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये दुर्दैवानं त्याची दुरावस्था झाली होती. नंतर मी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली आणि त्यांनी नंदुरबारसाठी जो निधी दिला होता त्याला मी साक्रीला वर्ग केला आणि नव्वद लाख रुपये चंद्रकांत मंगल कार्यालयाच्या दुरुस्तीसाठी मुख्यमंत्री महोदयांनी दिले होते. त्याच्या कामाची पाहणी करण्यासाठीच मी आज इथं आलो आहे. गोरगरिबांना आधार, मंगल कार्यालय फार असतात पण मंगल कार्यालयाचं भाडं काय असतं, कारण माझ्या स्वतःचे बी मंगल कार्यालय आहेत आणि माझ्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून चालवतो ते मंगल कार्यालयसुद्धा आहे. तर मंगल कार्यालयाचं भाडं जास्तच असतं, त्याच्यापेक्षा गरिबांना परवडेल, गरिबांच्या घरचं लग्न याच्यामध्ये होईल आणि तेवढंच आपलं नाव निघेल या उद्देशाने आम्ही हे मंगल कार्यालय बनवलं आहे. आता कंपाऊंड वॉल आणि त्या भोजनालयाची याची थोडीशी दुरुस्ती करण्याच्यासाठी मला नानासाहेब नागरे आणि या सगळ्या मित्रपरिवाराने सांगितलंय. मी मंजुळा ताईलाही आग्रह करेल की याच्यासाठी पस्तीस चाळीस लाख जे लागतील ते नाही या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडनं आणून देईल आणि कुठल्याही परिस्थितीत हे अपूर्ण राहिलेलं काम सुद्धा पूर्ण करू. आणि भविष्यामध्ये हे मंगल कार्यालय या साक्रीच्या निवडणुकीमध्ये आम्ही शब्द दिला होता दुर्दैवाने आम्ही निवडणुकीमध्ये पराभूत जरी झालो असलो तरी आमची बांधिलकी साक्रीशी होती आणि म्हणून साक्रीच्या जनतेच्यासाठी दिलेला शब्द पूर्ण करायचा ही आमची एक ओळख आहे. मी कायम बोलतो की माझी ओळखच वचन जे केलं असेल ते पूर्ण करायचं. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय, त्या भावनेतूनच आम्ही हे मंगल कार्यालय परत दुरुस्ती करण्यासाठी मी निधी आणून दिला. आम्ही जरी पराभूत असलो तरी सुद्धा आता परत एक विषय आहे की आमच्या राजवटीमध्येच एक पाणी पुरवठा योजना मंजूर झाली होती. ती पाणी पुरवठा योजना मालनगावच्या डॅमवरून आहे, बाय ग्रॅव्हिटी येणार आहे. हुशार माणसांना सगळं कळतं, पण फक्त राजकीय द्वेषापोटी काही मंडळींनी तिला विरोध केला आणि अक्कलपाड्यावरून करा. उलट मालनगावच्या पा तलावामध्ये आपलं रिझर्वेशन नव्हतं साक्री शहराचं. माझ्या लक्षवेधीवरून गिरीश भाऊ महाजन यांनी आपलं आरक्षण कबूल केलं. साक्री शहराच्या पिण्याचं पाण्याचं आरक्षण मालनगाव डॅमवर ठेवलंय आणि तिथूनच आपण बाय ग्रॅव्हिटी, मला वाटतं पस्तीस चाळीस कोटीची ती योज-, योजना होती, चाळीस कोटी बेचाळीस कोटीची, आणि ती योजना पूर्ण शा-, साक्री शहरातलं डिस्ट्रीब्युशन सह नवीन एकदम चांगली होणार होती. आता सत्ता बदलल्याबरोबर यांनी अक्कलपाड्यावरून घ्यायची आहे आणि अक्कलपाड्यावरून जेव्हा पाणी घेणार तेव्हा ते पाणी बिसलरीच्या दरात पडेल, ते ग्रामपंचायतीला पर्यायाने जनतेला न परवडणारं पाणी राहील. आणि म्हणून आम्ही विनंती केली होती सत्ताधाऱ्यांना सुद्धा की मालनगाववरूनच आपण घ्या, पण नाही, त्यांचे इंटेन्शन ती ऐंशी कोटीची होते, नव्वद कोटीची होते, तेवढी किती कोटीची होते त्याला महत्व आहे. कोणती योजना स्वस्त चालणार आहे हे बघितलं जात नाही आणि ती नव्वद कोटीची का ऐंशी कोटीची योजना तयार करतात आहे, तिला आमचा विरोध आहे. आम्ही पी I L सुद्धा दाखल केली आहे काहीतरी मान लोकांनी, असं मी ऐकलंय साक्रीच्या. आणि आता चीफ जस्टिसने सुद्धा नोटिसा काढल्या आहेत, कारण अहवाल तसं पाहिलं तर बाय ग्रॅव्हिटी पाणी येत असेल तर ते गाव भाग्यवानांचं गाव आहे असं म्हणतात. माझ्या नंदुरबार शहरामध्ये सुद्धा बाय ग्रॅव्हिटीच पाणी येतं. आजही नंदुरबार शहरामध्ये एक हजार सहा रुपयेच पाणीपट्टी आहे. पण आमच्या मंत्री, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी यावर्षी दुष्काळ पडला म्हणून सांगितलं की प्रकाशाचं पाणी नंदुरबारला देईल, दोनशे कोटी रुपयाची योजना आहे, पंपिंगचा खर्च तीन हजार ते चार हजार रुपये पाणीपट्टी येईल नंदुरबारच्या जनतेला, तिलाही आम्ही विरोध केला. आमचं पाणी आहे ना, आज सफिशियंट आहे आम्हाला. हे ठीक आहे, दुष्काळ पडला, दुष्काळाच्या पुढे निसर्गापुढे कोणत्या बी पुढाऱ्याचा काय नाही, पंतप्रधानाचं चालत नाही. निसर्गाचा कोप आम्ही बघितला, पण भविष्यामध्ये आजही आम्ही तीन दिवसाआड पाणी देतोय, भविष्यामध्ये जसं पूर्ववत होतं तसं करण्याचा आमचा प्रयत्न राहील. पण हेही अक्कलपाड्याचं पाणी आणण्याचा आग्रह सत्ताधाऱ्यांनी धरू नये, परमेश्वर सुद्धा त्यांना सुबुद्धी देईल अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.